गोदातीरी ज्ञान पर्वणी घेऊन उत्सव आला, गोदातीरी ज्ञान पर्वणी घेऊन उत्सव आला.
वसंत व्याख्यानमाला ही वसंत व्याख्यानमाला, vasant vyakhyan mala आली वसंत व्याख्यानमाला.
vasant vyakhyan mala nashik, वर्ष 101वे, दिनांक 1 मे ते 31 मे 2024, दररोज सायंकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी.
वसंत व्याख्यानमालेचा ज्ञानयज्ञ प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही 1 मेपासून नाशिकच्या गोदाकाठावर सुरू होत आहे. जगद्गुरू स्वामी रामभद्राचार्य यांच्या व्याख्यानाने मालेचा शुभारंभ होणार आहे. रामराज्याची संकल्पना या विषयावर ते आपल्याशी संवाद साधणार आहे. यावर्षी देखील जगभरातील विविध देशातून 10 मान्यवर वक्ते आपले विचार व्याख्यानमालेत मांडणार आहेत. त्याचबरोबर जम्मू काश्मीरचा दिव्यांग क्रिकेटपटू आमिर हा 9 मे रोजी व्याख्यानमालेत हजेरी लावणार आहे. वसंत व्याख्यानमालेत मोहम्मद रफी सुप्रसिद्ध पार्श्वगायक यांची 125वी जयंती अत्यंत आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी होणार आहे आणि दररोज नाशिकमधील विविध मंडळांचे गायक आपली गाणी सादर करणार आहेत. या सर्व कार्यक्रमांचा आपण मोठ्या संख्येने लाभ घ्यावा, आपण प्रत्यक्ष गोदाकाठी यावं आणि तेथे येणं शक्य नसल्यास आपण cable TV, YouTube channel, Facebook, व्याख्यानमालेची website यावर या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण होणार आहे. त्याचा आनंद आपण जेथे असाल तेथे घेऊ शकाल. धन्यवाद.
स्थळ देव मामलेदार यशवंत महाराज पटांगण, गोदाघाट, panchavti, nashik.